नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Kailas Vispute Sir Academy. माफ करा मित्रांनो, रिव्हिजन्सचे लेक्चर घेऊन घेऊन घसा फार खराब झालेला आहे आणि त्यामुळे मला आज व्हिडिओ बनवायला पण वेळ झाला. व्हिडिओचं मटेरियल कधीच तयार होतं, पण मला शूटिंगला वेळ मिळत नव्हता, कारण तुम्हाला माहिती 10वीच्या रिव्हिजनच्या बॅचेस चालू आहेत त्यामुळे. तर आपण या अगोदरचा जो निबंध पाहिला होता, जो व्हिडिओ पाहिला होता, तो व्हिडिओ होता निबंध लेखनावरती, बोर्डाच्या पेपरला निबंध कसा लिहायचा यावरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं बघितलेलंच आहे. ज्यांनी नाही बघितलं त्यांच्यासाठी मी इथे वरती त्या मागच्या व्हिडिओची लिंक देत आहे, त्यांनी प्लीज तिथे जाऊन बघितलं तर त्यांना हा व्हिडिओ फायदेशीर होईल, नाहीतर या व्हिडिओत काय चाललं आहे हे काही लवकर कोणाला कळणार नाही. ओके, तर निबंधाचे प्रमुख 3 प्रकार विचारले जातात बोर्डाच्या परीक्षेला, 8 मार्काला असतात. त्यात आपण बघितलं आहे, पहिला आहे प्रसंगलेखन, दुसरा आहे आत्मकथन आणि तिसरा आहे वैचारिक निबंध. तर मागच्या वेळेला आपलं ठरलंच होतं की आपल्याला कोणता निबंध लिहायचा जो स्ट्रॉंग पॉईंट आहे तो. आता त्याच्यात काय झालं की मी कमेंट सांगितल्या होत्या काही मुलांना करायला, तर त्यातल्या काही मुलांनी ना कमेंट्स केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्या मुलांच्या कमेंट्समुळे मी आज हा आत्मकथनवाला निबंध घेतलेला आहे. ओके, ठीक आहे, माफ करा थोडासा व्हिडिओ मोठा होईल, परंतु तो जर तुम्ही बघितला तर 100% तुम्हाला चांगले मार्क्स त्यात मिळतील ही गॅरंटी आहे. ओके, तुम्ही पूर्णपणे बघा व्हिडिओ. ओके, ठीक आहे, तर आपण बघणार आहोत आता निबंध लेखन, त्यातला प्रकार आत्मकथन. विषय आहे मी क्रीडांगण बोलतोय. मी क्रीडांगण बोलतोय हा विषय आहे. तर आता यात बघूया. तर आपल्या या अगोदर मी एक सांगू इच्छितो की तुम्ही ट्रस्ट ठेवा, कारण आता एका मुलाने मला हे पाठवलेली कमेंट होती की तो आता 12वीला आहे सध्या, परंतु 10वीला तो म्हणतो की तुमच्यामुळेच मला 96 मार्क्स होते. ही कमेंट त्यांनी आपल्या मागच्या व्हिडिओच्या खालीच टाकलेली आहे, तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघू शकता तुम्ही. तर असेच मुलांनी काहींनी कमेंट टाकली होती. त्यातच परत आता एकाने कमेंट टाकली होती, बहुतेक सुवर्ण असं काहीतरी नाव आहे त्यांचं, क्रीडांगणाची आत्मकथावर व्हिडिओ करा सर, बरोबर. तर त्यांच्यासारखेच अजून काही जण होते. एकाने तर विचारलं होतं की सर निबंधमध्ये विरामचिन्ह वापरता येत नाही, हेल्प मी. तर अशा मुलांना पण आपला हा व्हिडिओ फायदेशीर होणार आहे की निबंधात विरामचिन्ह कशी वापरायची. परत अजून एक कोण ऋतिक आहे म्हणून, तर त्याने सांगितलंय की सर मी क्रीडांगण बोलतोय या विषयावरती निबंध बनवा. आता सगळ्यात प्रथम पहिली एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला क्वेश्चन पेपर आणि आन्सर पेपर, तर आन्सर पेपर ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला ते आन्सर पेपर असा असतो, बोर्डाचा आन्सर पेपर असा असतो. ओके, तुम्हाला त्यात काय करायचं आहे, पुढच्या बाजूला आणि मागच्या बाजूला दोघं साईडला असा समास आखून घ्यायचा आहे. या दोघं साईडला समास आखला तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या वेळेला लिहायला सुरुवात करा तर नवीन पानावर नवीन प्रश्न हवा आहे, नवीन पानावर नवीन प्रश्न हवा आहे, कारण जे तपासणारे असतात त्यांना मार्क द्यायला सोपं होतं. ओके, ठीक आहे. तर तुम्हाला असा एखादा निबंधाचा प्रश्न येईल त्यामध्ये असे तुम्हाला मुद्दे दिलेले राहतील. तर हे मुद्दे जे आहेत ना हे सगळे कव्हर व्हायला हवेत, हे सगळे मुद्दे त्यात कव्हर व्हायला हवेत. या व्यतिरिक्त अजून तुम्ही जास्त लिहिलं तरी चालेल, पण हे मुद्दे कव्हर व्हायला हवेत. आता बघा तुम्हाला किती इथे 1 2 3 4 5 6 मुद्दे दिलेले आहेत. तर 6 मुद्दे कमीत कमी तुम्हाला 5 ते 6 पॅराग्राफमध्ये बसवायचे, बरोबर? त्या हिशोबाने तुम्ही तो करायचा आहे. बरं, मग आता निबंध जर आपल्याला लिहायचा आहे तर मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कमीत कमी 4 ते 5 पॅराग्राफ बनवायचे. तर मी हा व्हिडिओ जरा मोठा बनवलेला आहे, मोठा निबंध लिहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात राहावं वगैरे म्हणून. तर ठीक आहे. तर पहिल्या याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विषय प्रवेश करायचा आहे. आता हा निबंध मी कसा लिहिला आहे इकडे लक्ष द्या, या निबंधात काय लिहिलं तिकडं नका लक्ष देऊ, कारण आत्मकथन जर तुमच्याकडे आलं तर तुम्हाला कसा लिहायचा आहे ते महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला आत्मकथन तुमच्याकडे येतं लिहायला त्यावेळेला पहिला पॅराग्राफ जो असतो त्या पॅराग्राफमध्ये तुम्हाला एंट्री करायची असते, तो विषय प्रवेश करायचा असतो. नाही तर काय करणार, मग रात्री माझ्या स्वप्नात आलं होतं आणि मला रस्त्याने गेलो आणि मी घाबरलो आणि माळ्यावरती चढलो आणि ते घड्याळ बोलायला लागलं. अरे बाबा, असं लिहून नाही चालणार, तुम्ही दहावीचे आहात, हो की नाही? तर मग तुम्हाला त्याचा एक विषय प्रवेश करताना एक सिस्टमॅटिक करावं लागेल. आणि first impression is last impression. परीक्षक असतो एवढा गठ्ठा असतो, तपासायला वेळ नसतो, तो पहिल्या पॅराग्राफवरून ओळखून घेतो की हा मुलगा किती आतपर्यंत पोहोचला आहे, याची लेव्हल काय आहे, या हिशोबाने तो काम करतो आपल्यासोबत, बरोबर? मग आता आपण हे सुरुवात करणार आहोत. तर आता पहिल्या पॅराग्राफमध्ये आपण विषय प्रवेश करणार आहोत. काय हेडिंग द्यावं लागणार आहे, मी क्रीडांगण बोलतोय. आता यामध्ये बघा मी सुरुवातीला प्रवेश कसा केला आहे. दर रविवारी आम्ही सर्व मित्र क्रिकेट खेळायला सकाळी 7:30 वाजता शाळेच्या मैदानावर जमत असतो. आज रविवार असल्याने आम्ही नेहमीप्रमाणे जमणार होतो. हवेत थोडासा गारवा होता, वातावरण छान होते, म्हणून मी थोडासा लवकरच माझी आवडती बॅट घेऊन सायकलवर निघालो होतो. क्रीडांगणावर अजून माझे मित्र आलेले नव्हते, म्हणून मी थोडासा व्यायाम करण्यासाठी क्रीडांगणावर धावायला सुरुवात करणार. तेवढ्यात अजय कसा आहेस रे बाळा. आता बघा हा डायलॉग्स आहे, कोणीतरी विचारलं होतं ना विरामचिन्ह, ही विरामचिन्ह असं. आता दुहेरी अवतरण चिन्ह जे आहे, दुहेरी अवतरण चिन्हात आपण त्याच्या तोंडचा डायलॉग टाकतो, बरोबर. आता अजय कसा आहेस रे बाळा, इथे माझ्याकडनं प्रिंटिंग मिस्टेक म्हणजे टायपिंग मिस्टेक झाली. अजय नंतर एक कॉमा येतो, संबोधन आहे, कोणालाही आवाज दिला की त्याच्यानंतर आपल्याला एक कॉमा द्यावा लागतो. इथे जरा टायपिंगमध्ये राहून गेलंय, ओके, घाई घाई. तर अजय कसा आहेस रे बाळा, प्रश्न आहे म्हणून प्रश्नचिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह त्याच्या बाहेरून कंप्लीट केलंय, ओके. हा आवाज ऐकून मी थबकलो. थबकलो म्हणजे अचानक थांबलो. तुम्हाला हे शब्द वापरायचे असं नाही, तुम्ही तुमच्या मनाचे शब्द वापरू शकता. मी इकडे तिकडे बघितले पण कोणीच नव्हते. तेव्हा परत तोच आवाज आला, अरे कॉमा आहे बघा, घाबरू नको, मी क्रीडांगण बोलतोय. म्हणजे निबंधाचं जे हेडिंग आहे त्याची एंट्री आपली इथे झालेली आहे आणि त्या हिशोबाने आपण हे काम सुरुवात केलेलं आहे. पहिला पॅराग्राफ झाला, इथपर्यंत समजलं. आता या पॅराग्राफच्या ऐवजी तुम्ही दुसऱ्या प्रकारे पण लिहू शकता, तुम्हाला आवडेल तसं. फक्त विषय प्रवेश कसा करायचा हे यातून मला तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, समजलं? ओके. आता दुसरा पॅराग्राफ. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये काय की त्याचा जन्म कसा झाला, ज्याचं आत्मकथन असतं त्या व्यक्तीचा जन्म कसा झाला हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. हा तोच प्रकार आहे. मग आता आपल्याला त्याचा जन्म कसा झाला, त्याच्या काय चांगल्या गोष्टी होत्या त्या आपण इथे बघणार आहोत. मग कसं येऊ शकतं बघा. आणि क्रीडांगण आपली गोष्ट सांगू लागले. खूप खूप वर्षापूर्वी येथे माळरान होते. गावातील गुराखी धनगर यांच्या शेळ्या मेंढ्या गुरे घेऊन येथे येत. त्यावेळी माझा जन्म देखील झालेला नव्हता, म्हणजे मैदानाचा जन्म झालेला नव्हता, निव्वळ माळरान होतं. कविता आहे ना आपल्याला, उजाड उघडे माळरान, बरोबर, ओके, तिथूनच तो शब्द उचललेला आहे. तर त्यांच्या सहवासात मला बरे वाटे. माळरान एकटं होतं, त्याच्याशी कोणीच बोलायला नव्हतं, त्याच्यामुळे त्याला करमायचं नाही, म्हणून आपण असं केलंय की त्याच्याशी कोणतरी बोलायला हवंय, कारण ते तुमच्याशी बोलतंय ना, बरोबर की नाही, मग त्याच्यामुळे त्याला बोलणारे कोणतरी हवंय, म्हणून त्याला बरं वाटे. असेच दिवस बदलत होते आणि एके दिवशी तुमच्या गावातील कोणीतरी दानशूर व्यक्तीने येथे शाळा बांधण्याचा निश्चय केला. मला खूप आनंद झाला. आता मला शाळेतील मुले मुली भेटतील, त्यांचा सहवास मला लाभेल व माझे एकाकीपण एकटेपण संपून जाईल, म्हणून मी मनोमन सुखावलो. बघा त्याचा जन्म आणि त्याला काय आनंद होतोय हे दुसऱ्या पॅराग्राफमध्ये आपण टाकलेलं आहे. इथपर्यंत समजलंय? ओके बाळांनो, टेन्शन घेऊ नका. हे मी जे दाखवतोय इथं दिसतंय, पण मी तुम्हाला बोर्डची आन्सर शीटवर तुम्ही कसं लिहिणार आहे ते सुद्धा मी इथे व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आन्सर शीटवर मी स्वतः लिहिलेला जो निबंध आहे तो पण मी इथे दाखवणार आहे. फक्त तुम्हाला वाचायला तकलीफ व्हायला नको म्हणून मी हा थोडासा टायपिंगचा प्रपंच केलेला आहे. ओके, इथपर्यंत कळालंय तुम्हाला? I think so. Okay, ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा पॅराग्राफ. पुढच्या पॅराग्राफमध्ये बघा, आता ते तिथपर्यंत आलं, मग पुढे काय होईल, शाळा वगैरे बांधली गेली वगैरे, मग तिथे मैदानावर लोक फिरायला आले वगैरे, हे आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. शाळेची इमारत बांधली गेली. या शाळेतील मुलांमुळेच मला हे आजचे रूप प्राप्त झाले. बघा आता आपण आपल्या लाईफमधलं घेतलंय. आपल्याला पीटीच्या तासाला कधी कधी मैदानावरचे दगड वगैरे उचलायला लावतात, तर नवीन मैदान असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना ते कामाला लावतात. मग क्रीडांगण काय म्हणतंय, हे देखणं रूप जे मला मिळालंय, देखणं म्हणजे छान सुंदर रूप जे मला मिळालंय ते कोणामुळे मिळालंय, शाळेतल्या मुलांच्या श्रमदानामुळे. मग हे बनवले आहे.
या मुलांनीच मला छानसे क्रीडांगण बनवले आहे. त्यावेळेला 10 ते 15 वर्षापूर्वी बालगोपाळ व तरुण मुले मुली खेळायची. त्यावेळी मला खूप आनंद व्हायचा. टीव्हीचा एवढा प्रचार नव्हता, त्यामुळे मुलं मैदानावर खेळायला जायचे. त्यावेळी मला खूप आनंद व्हायचा. या सगळ्यांसोबत म्हातारे आजी आजोबा देखील फिरायला यायचे. काही जण तर आपल्या नातवंडांना देखील घेऊन यायचे. त्यावेळी मला वाटे की या सगळ्यांना आपल्या आरोग्याची किती काळजी आहे, क्वेश्चन मार्क, विरामचिन्ह कशी वापरायची, समजतंय? ओके. काही जण सकाळी कॉमा तर काही जण संध्याकाळी फिरायला येतात, फुल स्टॉप. म्हणजे त्या मैदानाचा उपयोग काय आहे ते, बरोबर इथपर्यंत कळालं. हा दुसरा पॅराग्राफ आपण बनवला. आता बघूया पुढचा पॅराग्राफ. ठीक आहे, तिसरा पॅराग्राफ. हा मित्रांनो, त्याच्या अगोदर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, जे कोणी नवीन आपले मेंबर्स झालेले असतील, नवीन जे कोणी व्हिडिओ बघत असतील, प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या कमेंटला मी निश्चित उत्तर देत असतो, हे तुम्हाला समजलं असेल. हा व्हिडिओ कमेंटमुळेच बनवलेला आहे. अजून एक व्हिडिओ पावसाळ्यातील एक दिवस जर तुम्हाला हवा असेल, तुम्ही कमेंटमध्ये टाका, पावसाळ्यातील एक दिवस बनवतो, बनवून देईल मी तुम्हाला. लवकर टाका, लवकर बनवेल, परीक्षा जवळ येत आहेत त्या हिशोबाने. ठीक आहे. आणि प्रत्येकाने हे आपलं एक काम करायचं आहे, कमीत कमी 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे तुमच्यासोबत त्यांचाही थोडाफार फायदा होईल. आणि खरा मित्र तोच असतो की जो दुसऱ्याची, आपल्या मित्राची मदत करतो. ओके, असा आपला खरा मित्र असतो. ठीक आहे. हो, माझ्या आयुष्यात तेव्हा सुखाचे दिवस होते. आता क्रीडांगणाच्या आयुष्यात त्यावेळेला सुखाचे दिवस होते. माझ्या या सुखाच्या काळात सर्वात मोठा क्षण होता जेव्हा संपूर्ण जिल्ह्यातील शाळांचे सामने येथे झाले. बघा, त्या मैदान एवढं मस्त झालं, एवढं फेमस झालं की सगळ्या जिल्ह्याचे, तुमचे असतात ना ते इंटर स्कूल कॉम्पिटिशन वगैरे, ही शाळा ती शाळा, ते सगळे सामने, तिथले सगळे स्पर्धा आले. त्यामुळे पूर्ण जिल्ह्यात माझे नाव झाले. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या शाळेच्या मुलांनीच नाही तर मुलींनी देखील क्रिकेटचा कप जिंकला. ते असतं ना तुमचं क्रिकेटचा कप, वर्ल्ड कप सारखं, तसं म्हणजे मुलंच काय क्रिकेटमध्ये गाजवतायत का? नाही, मुली पण गाजवतात, हे पण आपण इथं दाखवून दिलेलं आहे. त्यावेळी मला खूप महत्त्व प्राप्त झाले होते, पण आता फक्त त्या आठवणी राहिल्या आहेत. म्हणजे त्यावेळेला एकदम तो फॉर्ममध्ये होता, त्याचे गोल्डन डेज होते ते, कोणाचे? क्रीडांगणाचे. आता काय झालं, आता तो फक्त त्याला आठवणी राहिल्या असं तो म्हणतोय. इथपर्यंत समजलंय? ओके, अजून पुढचं बघूया. ठीक आहे, ओके. मुलांना तुम्ही म्हणत असाल सर केवढा मोठा निबंध लिहिताय, सांगतो, सगळं सांगतो, सगळं सांगतो. ओके, थोडासा धीर धरा. एवढा मोठा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण काय, मला तुम्हाला निबंध काय लिहिला हे नाही दाखवायचं, निबंध कसा लिहायचा, कन्सेप्ट कशी बनवायची, निबंध कसा लिहायचा ते शिकवतो आहे, म्हणून एवढा मोठा झालेला आहे. पुढचे निबंध एवढे मोठे नाही होणार. ओके, ठीक आहे, बघूया आता. कारण आता तर तुमच्या शरीराचा ताबा, थांबा आता एक मिनिटं, पहिले अगोदर कोणता व्हिडिओ झाला, हां आता इथे आहे, माझ्या आयुष्यात कारण मित्रा, आता तर मला खूप भीती वाटते आहे, माझे अस्तित्व संपते की काय. कारण आता माझ्या आजूबाजूला काही भेळपुरीवाले व इतर खाद्यपदार्थवाले गाड्यांनी आक्रमण केले आहे. त्यांचा सगळा कचरा ते माझ्या अंगा खांद्यावर टाकतात. त्यामुळे माझे सुंदर आखीव रेखीव रूप आता खूपच खराब झाले आहे. या कचऱ्यामुळे खूप दुर्गंधी, दुर्गंधी शब्द ज्यांना लिहायला प्रॉब्लेम आहे ते लिहू शकता, घाणेरडा वास, घाणेरडा वास येतो म्हणून काही लोक तर आता येथे येतच नाही. हा त्याचा एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर हा पण आपल्याला त्यात टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा अजून एक पॅराग्राफ की त्याचा काय खंत वाटते. आता तर तुमच्या शरीराचा ताबा हा शाळेच्या दप्तराने व वेगवेगळ्या क्लासने घेतलेला आहे. खंत म्हणजे काय वाईट वाटतं बघा, त्याला काय वाईट वाटतं की त्या आताच्या सध्याची जी मुलं आहे वेगवेगळ्या क्लासला असतात आणि शाळेचं दप्तर तर खूप मोठं झालेलं आहे. त्यासोबतच अजून TV व मोबाईलने देखील तुमच्या मनावर राज्य करायला सुरुवात केली आहे. घरात पाय का दारात पाय, रिमोट दे. आपण बुटं काढून फेकत नाही तोपर्यंत सोफ्यावर बसतो, मम्मी रिमोट दे, लगेच बॉम्बलायला सुरुवात होतं. घरात दोन भाऊ बहिणी असतील तर सत्यानाश, हा याला हे पाहायचं आणि त्याला ते पाहायचं. म्हणजे त्याच्यामुळे काय झालं, TV व मोबाईलने देखील तुमच्या मनावर राज्य करायला सुरुवात केली आहे. तुम्ही मुले मैदानावर खेळण्यास विसरून गेले आहेत. मैदानावर शक्यतो जात नाही, पबजी खेळता, पबजी ते काय असतं तुमचं ते सगळं. मित्रा, जर तुम्ही खेळायला आलेच नाही तर तुमचे शरीर कमजोर होईल, तुमचे आरोग्य बिघडेल, त्यामुळे तुम्हाला पुढील कामात मन लागणार नाही. कारण आजची परिस्थिती पाहता तुम्ही छोट्या छोट्या आजारांना देखील बळी पडत आहात. जर तुम्ही मैदानावर खेळायला गेले तर ॲटोमॅटिक तुमच्या शरीराचा व्यायाम होतो. व्यायाम झाल्यामुळे तुम्ही सुदृढ होता, मजबूत होता आणि त्यामुळे तुम्ही आजारी पडत नाही. नाही तर क्लायमेट चेंज झालं का लगेच डॉक्टरचं बिल 500 रुपये, इंजेक्शन गोळ्या, शाळेत नोट, ॲबसेंट नोट लिहून दे मम्मी, गैरहजर चिठ्ठी लिहून दे पप्पा, चालूच राहतं ते. हे चांगले नाही. रोज खेळल्याने व्यायाम होतो व व्यायामामुळे शरीर निरोगी राहते आणि निरोगी शरीरात निरोगी मन वास करते. हे पण आपल्याला लिहायचं आहे. ओके, ही काय आहे त्या मैदानाची थोडीशी खंत आहे, त्याचं सांगणं आहे की तुम्ही खेळायला या, बरोबर. आता काय प्रॉब्लेम आहे मित्रा, आजच्या काळात माझ्या मनात मोठी खंत आहे की ही तुमची पिढीतील फक्त बोटावर मोजण्या इतकेच जण मैदानावर येतात. ही तुमची जी जनरेशन आहे, पिढी म्हणजे जनरेशन, तर काही लोकच फक्त मैदानावर येतात. कशासाठी? खेळण्यासाठी, कारण त्यांना व्यायामाचे महत्त्व माहीत आहे. तुम्ही TV, mobile, संगणक यासारख्या साधनांचा वापर जरूर करा. TV वापरा, मोबाईल वापरा, कम्प्युटर वापरा, काही प्रॉब्लेम नाही आणि तुमची प्रगती करून घ्या, पण त्याचे व्यसन तुम्हाला लागू देऊ नका, त्याचे तुम्ही गुलाम होऊ नका, कारण यामुळे नुकसान तुमचेच आहे. हे कोण सांगतं? क्रीडांगण सांगतंय, बरोबर. समर्थ बलशाली तरुण घडले तरच देश बलशाली होईल. मला सांगा, आपण जर आत्ता स्ट्रॉंग राहिलो तरच आपला देश बलशाली होईल, नाही तर दुबळे पतले लोक आपले सैनिक जर झाले तर देशाचं रक्षण करू शकतील का? नाही. म्हणून हे लिहावं लागलंय. जर तुम्ही नियमितपणे येथे खेळायला आले तरच माझे अस्तित्व येथे राहील, नाहीतर एखाद्या बिल्डरची माझ्यावर नजर पडेल व येथे इमारती उभ्या राहतील व एक दिवस मी देखील इतिहास बनून जाईल.
म्हणजे ते जर मैदान वापरात आलं नाही तर बिल्डर काय करल, तिथे बांधकाम सुरू करून टाकेल आणि त्या मैदानाचं अस्तित्व संपेल आणि ते एक इतिहास होऊन राहील. इथपर्यंत समजलंय मित्रांनो? ओके, मला वाटतं तुम्हाला निश्चित निबंध आवडला असेल. ज्यांना आवडला त्यांनी लाईक ठोका, बरोबर? येस, कमीत कमी 1500चं लाईक तरी झालंच पाहिजे. ओके, बघूया किती जण करतात. आणि तुम्हाला जो निबंध हवा असेल तो कमेंटमध्ये टाका. निबंध संपला नाही, अजून व्हिडिओ चालू आहे. ओके, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, टायगर जिंदा है. ओके, पुढचा पॅराग्राफ. आता याचा समारोप करायचा आहे बघा. आता समारोप करताना काय करायचं, दुहेरी अवतरण चिन्ह, त्याच्यात अजा आम्ही आलो रे, पुढे SSS टाकलंय. हा SSS म्हणजे काय, आवाज लांबलाय तुमचा असं दाखवलंय. अजा नंतर कॉम आहे. मित्र आपल्याला अजय नाही म्हणत, आजा, सोम्या, गोम्या, चिम्या असेच म्हणतात, बरोबर? असं नाही म्हणणार, आपल्या शुद्ध नावाने नाही, आई वडिलांनी ठेवलं त्या नावाने कधीच पुकारणार नाही, असंच पुकारतील. चल खेळायला, एक्सक्लामेटरी मार्क, उद्गारवाचक चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण. असा माझ्या मित्राने मला आवाज दिला. त्यांचा आवाज ऐकताच क्रीडांगणाचा आवाज बंद झाला. क्रीडांगणाला वाटलं हे आता बोलवायला आले, आपला आवाज दुसऱ्याला सांगायचा नाही, सिक्रेट त्यांचा तो शेअर करत होता ना, त्याच्यामुळे. मी खेळायला मित्रांबरोबर चाललो होतो, पण माझे मन मात्र क्रीडांगणाच्या बोलण्यावर विचार करत होते. म्हणजे तुम्हाला परीक्षकाला पण दाखवायचं आहे की क्रीडांगणाचा बोलण्याचा माझ्या मनावर काहीतरी परिणाम झालाय. म्हणजे तुम्ही चालले, परंतु काय झालं, तुमच्या मनावरती त्याचा परिणाम झालेला आहे असं दाखवायचं आहे. तर हा इथे आपला निबंधाचा समारोप झालेला आहे. भरपूर पॅराग्राफ झालेले आहेत. हा निबंध जर बोर्डाच्या पेपरला तुम्ही लिहिला तर कसा दिसेल हे बघा. ओके, हे दिसतंय बघा. बोर्डाची क्वेश्चन पेपर असेल, पहिल्या पानावरती तुम्हाला वरती पहिलं पान म्हणजे जिथं नवीन प्रश्न तुम्ही चालू करणार आहात तिथे वरती विभाग 5 उपयोजित लेखन असं नाव टाका, एक लाईन सोडा, मी क्रीडांगण बोलतोय, एकेरी अवतरण चिन्हामध्ये निबंधाचा विषय टाका. म्हणजे परीक्षेला जो तपासणारा असेल त्याला प्रॉब्लेम येणार नाही, त्याला पटकन समजेल. ओके, आणि तुमचं बघा प्रेझेंटेशन दोघं साईडने मी समास सोडलेला आहे, मार्जिन सोडला आहे, छान वाटतं आहे का बघा. पाहिजे तर एक स्क्रीनशॉट काढून घ्या, वाचायला वाचून घ्या. ठीक आहे, हे पहिलं पेज झालं. आता हे दुसरं पेज पण असंच आहे, मी थांबलोय जरा वेळ, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, बघा तुम्हाला दिसतंय. आता मी सांगितलं होतं एका पेजवरती 2 पॅराग्राफ, परंतु मला जसं सुचत गेलं तसं मी बनवत गेलो, म्हणून पॅराग्राफ तसे बनत गेले. ओके, आणि हा आता तिसरा पॅराग्राफ. ओके, हा तिसरा पॅराग्राफ झाला आहे. तिसरा पॅराग्राफ म्हणजे तिसरं पेज आलेलं आहे आणि तिसऱ्या पेज नंतर आता हा शेवटचं. ठीक आहे, इथपर्यंत. आता मी खाली जागा मोकळी सोडून दिलेली आहे. मित्रांनो, परीक्षेला तुम्ही लिहाल त्यावेळेला नवीन पानावर नवीन प्रश्न लिहा. प्रश्न संपल्यावर तिथे लाईन मारू नका, कारण काय होतं, कधी कधी आपला एखादा मित्र देवदूतासारखा आपल्या जवळ मदतीला येतो आणि आपल्याला सांगतो अरे हे कंप्लीट करूया. ठीक आहे, तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपलं सर्वांचं आवडतं channel Kailas Vispute sir academy. Thank you मित्रांनो, खूप खूप धन्यवाद आणि परीक्षेला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.